नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता साधारण साडेतीन वगैरे वाजलेत. आम्ही आहोत आता आपल्या निवळी गावी आणि वाडीच्या कामासाठी आलेलो यावेळेस. घराचं काही आपलं काम नव्हतं जास्त, तर छोटीशी एक ट्रीप होती. तर आता परतीचा प्रवास. इकडे निकेत पण निघाला आहे आणि इकडे काकड्या आहेत. <laughs> काकड्याचा हंगाम काही संपत नाही आहे. काकड्या गावाला भरपूर आहेत, भरपूर. म्हणजे मुंबईला नेणार किती, आवडतं सगळ्यांना खायला. निकेतला सांगतोय घेऊन जा घेऊन जा, बोलतो नको बस झाला.
भरपूर बॅग भरली अख्खी.
<laughs> त्यामुळं खायला गोड लागतात, पण इकडून नेताना त्रास आहे ना आम्हाला. आता इथून काय झालं आहे, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, तर त्यांच्या गाडीतूनच आपण संगमेश्वरला चाललो आहे. आता तीन वाजताची मांडवी आहे, तिला ट्राय करणार, नाहीतर एक काहीतरी L T T L T T गाडी म्हणतायत, कोणती आहे माहिती नाही. स्पेशल ट्रेन आहे का? स्पेशल आहे. तर त्या स्पेशल ट्रेनने जायचा विचार आहे. तर इथून संगमेश्वरपर्यंत ते सोडतायत आपल्याला. वाडीतले बरेच जण आहेत आता, काही जण बसने जात आहेत, उरलेले आम्ही ट्रेनने जातो आहे. तर आई काकड्या घेऊन येते, तर म्हणाली कसं आई सोडायला येतेच ना रस्त्यापर्यंत, म्हणजे काकड्या मी घेते. बोललो चल ठीक आहे. काकड्या आहेत त्याच्यामध्ये, बाकी असं काही वजन नाही. फक्त काय होतं, एक्स्ट्रा बॅग असते ना, ती न्यायला प्रॉब्लेम होतो. फक्त ही कशी पाठीची बॅग असेल तर काही त्रास नाही, डायरेक्ट आपला गेला. चला काकडीची फुलं बघा, ही काकडीची फुलं. सूरज आलेला तर काकीने काकड्या बऱ्यापैकी काढल्या असतील. आता अजून एक दहा पंधरा दिवस काकड्या खायला मिळणार. त्याच्या गेला असेल. हां, पाऊस आलेला मगाशी भरपूर, आता बघा गेला. हे आपलं मोठं घर, भरपूर पाऊस होता. ऊन आता आलाय, लगेच गेला, आला तसा गेला, पण फास्ट आला होता एकदम. एक दिवसासाठी का होय ना, वाडी पूर्ण आहे ना भरून गेली होती. चला ठीक आहे. आता कसं आहे, गावची कामं उठल्यावर ये जा ये जा चालू राहते. तर आपण पण आता निघालो आहे. जास्त दिवस काय थांबता पण येत नाही, तिकडची कामं पण सर्व राहतात, त्यामुळं मग निघावं लागतं. चला मंडळी, आलेलं आहे दुकानात.
हा जा बाबा ना काकडी आणली माझ्या निकून.
हां चल, काकड्या आणला ना त्या भरपूर. पोरं पहिल्यांदा का म्हणतायत काकड्या नको नको नाही रे यावर्षी, नाही तर कोण पण आपला आला की दे काकडे.
हा होय काय होय आ, कमल म्हणाला मी देन बा, एवढं मी देन. आता ह्याला बघत मग मागू कसं कमलशी, आपण काय बा बोललाच नाही.
होय होय, नाही काकड्या दिल्या आहेत.
मी देणार करी माझी निकू बायकोला म्हणत कसं खवण काढ आणि नकळ तांदळाचं पीठ गादव आणि वड कर घारे नकळ त्यात गुळ टाका.
हम्म घाऱ्या, हां घाऱ्या का गोडवाल्या घार. ते वड्याला चांगलं, ते पिकलेलं असतं ना, ते वड्याला चांगलं, वड्याला हेमद्याला.
माझा बा मी आपल्या डोकात ना
हां तांदूळ आणि काकडी, तांदूळ ना, तांदळाचं पीठ आहे.
एक देतो हवं असतं. होय काय
बोलला होता मला एक.
तांदूळ घेऊन गेलो मध्ये आलेलो ना आता ताईने, तर तांदूळ नेलेले.
कोणला जाऊ काय आणू
आले हो
धर.
काकड्या काकड्या दिल्यात नुसतं.
काकड्याच ना, नको वाटायला लागल्यात ना आता.
काय नको वाटायला लागले.
अरे वा, एवढ्या.
एवढ्या
माझ्या
गाडी भेटेल ना?
हा एवढ्या बघ बॅग बघ.
हां त्या बघ, तरी पण बनी देते ती बघ, तरी पण देते.
काय चांगली आहे हवे
भर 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 ट्रेनमध्ये खायला होईल येड्या, घे.
बारका आहे का दे, इथेच खायला सुरुवात करतो.
टाकू नको.
बॅग मध्ये ना खाली बॅग आणली होती, बॅग मध्ये ना बघ काकड्याच आहेत.
हां हां हां
नाही आता.
चल, आवाज नाही येणार. फोन करतो संध्याकाळी, संध्याकाळी फोन फोन.
आडवं कर ना.
ठेवायला राहू दे, पाय ठेवायला
हां इकडे इकडे
तो नाही येत आहे संजय ना?
ना चल.
पाय पुढे ठेवायचे.
हां ये, चल चल ये.
दादा मागे घ्या थोडी.
हां
पण एवढेच आहे, संजय नाही आहे.
मग संजय त्याने जातो मग.
अरे संजय का नाही येत?
चला फायनली निघालेलं आहे. बाकीचे येत आहेत रिक्षाने.
खाली कधी गेलात?
चला भेटू चौकात जावा.
हा ठीक आहे.
चला दादाने संगमेश्वरपर्यंत सोडलं आहे. आता इथून आपल्याला जायचं आहे वरती संगमेश्वर रोड रेल्वे स्टेशन.
गेली आता
हा अरे यार जाऊ दे जाऊ दे आता काय.
चला. कुठे गेली?
मांडवी होते, मांडवी मांडवी रे मांडवी. एल टी टी कशी जाईल? चार वाजलेत नाही. एल टी टी नाही रे, मांडवी तीन वाजताची, तीन वाजताची रे मांडवी. दादरला गेलो असतो.
तुम्हाला पहिला गेली, मी पहिलाच बोललो ती भेटेल आपल्याला, तुम्ही लोक नाही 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 करायला.
हा कोणतरी म्हणे गेली गेली. मग
त्यांच्या मुलं येत नाही ना टायमात.
टायमात नाही तुम्ही लोक येत. चला मंडळी, आलेलं आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशनला. तर ॲक्च्युली मांडवी आहे ती गेली. ॲक्च्युली तीनचा टायमिंग आहे, आता चार वाजले, तर उशिरा होती गाडी, पण आम्ही एल टी टीच्या हिशोबाने आलो. एल टी टी आहे चार वाजताची, तर चुकली गाडी, कारण मीटिंग ॲक्च्युली होती दुपारी, त्या मीटिंगमुळं उशीर झाला. ती चुकली, पण एल टी टी आहे, बघूया. चला मंडळी, संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आलो आहे.
कृपया लक्ष द्या. कोचुवेली वरून येणारी लोकमान्य टिळक टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर शून्य एक चार सहा चार Kochuveli Lokmanya Tilak terminus holiday special या गाडीची निर्धारित वेळ दुपारी चार वाजून अठरा मिनिटांनी आहे. आपल्या निर्धारित वेळेपेक्षा दोन तास पंचेचाळीस मिनिटांनी उशिरा येत आहे. ही गाडी संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांनी येण्याची शक्यता आहे. आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
मग पुढे जायला लागेल आपल्याला, पुढे जायला लागेल.
हां बघूया ना.
हे काय झेंडा नाही दाखवत आहे ना, क्रॉसिंग आहे. हे बघ जनरल डबे जायला लागल.
ॲक्च्युली आम्ही थांबले होतो, एल टी टी गाडी आहे तिरुनेलवेली एल टी टी, तर ती गाडी आहे तीन तास उशिरा. तर आत्ता कुठली गाडी आली माहिती आहे का? ही पण तिरुनेलवेलीच आहे, जामनगर तिरुनेलवेली. तर तर आता आहे ना प्रवास जाम असा इंटरेस्टिंग आहे. तर इथून आपण आता चाललो आहे रत्नागिरीला आणि रत्नागिरीवरून आपण परत जाणार पनवेलच्या दिशेने, कुठली भेटेल ती गाडी पकडून, कारण बराच वेळ आहे. आता वाजले चार आणि ती ॲक्च्युली एल टी टी गाडी येणार होती चार वाजताची आहे, ती सात वाजता येणार आहे. तर त्याच्या अगोदर रत्नागिरीला जाऊन बघूया का ऑप्शन्स मिळतो का. डेंजर प्रवास करतायत भाई आज तुम्ही. हां, काकड्या नुसतं पळवायला लावतायत.
काकड्या
काकड्याच काकड्या. आता काम करूया, विकून टाकूया.
भाई सौ रुपया, सौ रुपया काकडी, सौ रुपया, सौ रुपया भाई, सौ रुपया काकडी, गावठी काकडी.
विकूया काय?
लेलो भाई लेलो, सौ रुपया गावठी काकडी.
अरे हा हा विकून टाकेल आपल्या काकड्या सगळ्या. चला जामनगर,
सौ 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 सौ
जामनगरवरून गाडी आले ती. आपण जनरलच आहे. चल इथं मध्ये खाली आहे पूर्ण.
सौ रुपया, सौ रुपया गावठी काकडी, सौ रुपया, सौ रुपया गावठी काकडी.
हे काय पूर्ण झोपून विपून आहेत रे, आराम आहेत एकदम. याला आमचे कोकण का नाही तुतारीला अशी कधी खाली नाही रे.
तर मला आहे ना काहीतरी सेटिंग करायला लागेल.
तीन दे, तीन कप आहेत छोटे.
लागला लागला लागला
हां दे.
मला लागला
उद्याला लागला
ते ऑफर आहे काय? आवडली नाही तर परत अशी ऑफर आहे काय?
नाही ऑफर कसली
भाई, तुला मी काकडी येतो, चहा फ्री दे आम्हाला.
नाही, नको नको म्हणतो तो पण.
हे घे सुरू.
काकड्या भरपूर झाल्या म्हणतो, पलटी करायची आहे.
हे थांब, त्याच्यात पलटी करूया ना.
दोन कप दे ना मित्रा. चला चहा प्यायला या. चालू आहे आता रत्नागिरीला उलटे चहा पीत पीत.
भारी प्रवास आहे एकदम खतरनाक,
मस्त आहे ना, इंटरेस्टिंग प्रवास आहे.
काहीतरी नवीन.
आता काय माहिती रत्नागिरीला जाऊन पण गाडी कुठली भेटेल ते काय माहिती नाही.
माहिती नाही पण आम्ही जाणार.
एक एक हा जाणार, एक पाचशे आहे म्हणायला या, एक पाचशे एक सातशे आहे
हा पाचशे आहे. मस्त नऊ वाजता
नीतेच्या इथे गरबा खेळायला जायचंय आपल्याला
डायरेक्ट.
बारा वाजता जरी पोचलो तरी काय हरकत नाही, पण
हरकत नाही
मारुती पोचायचं आता.
पोचायचं आम्हाला.
आम्हाला शेवटची ट्रेन भेटली नाही पोहोचलो तरी चालेल. अरे
तरी चालेल हो, पण आम्ही जाणार, सोडणार नाही, थांबणार नाही.
आम्ही नाना चोपडा जाणार, नाना चोपडा जाणार, कसं पण जाणार, गरबा केन्ना जाऊन एक एक राऊंड मारणार गरब्याचा घर तिकडे जाऊन.
जाणार. रात्री रात्री नालासोपारा पोचायचं आहे. गरबा, त्याला गरबा खेळायचा. कसला व्ह्यू आहे, एक नंबर बघा ना.
हे मग उशी रत्नागिरीच्या पुढे येड्या.
आउक्षी आबा, आउक्षी धबधबा, आउक्षी आबा, आउक्षी धबधबा. हे बघितलं हो काय?
बघितला बघितला.
हा ना, मस्त मा मस्त एकदम.
आला का प्रॉपर?
पहिल्यांदा दाखवलाय मी उक्षी धबधबा.
एक नंबर. मोठा आहे, लय मोठा.
मस्त आहे, जवळ आहे. येऊ प्लॅन करूया काहीतरी. रत्नागिरीला आम्ही चाललेलो गंगानगर एक्सप्रेस पकडायला, पण ती भोकेला क्रॉसिंगला लागली. आता हे पण गणित गणलं रक्षे, काय करायचं
आता बघूया पुढे जाऊन, रत्नागिरीला जाऊन बघूया कोणती ट्रेन येते ते.
आता. मला वाटतं रत्नागिरीला जाऊया, बघूया. मला वाटतं तीच मिळेल तरी ना एल टी टी.
हा, तीच भेटेल एल टी टीवाली.
बघूया. रत्नागिरी ऑप्शन्स असतात तसे, पण का ऑनलाईन काय दाखवत नाही कधी गाडी. पण ही होते, हा सहारा होता हो एक भोके आणि इथे किती आहे, दहा मिनिटाचा डिस्टन्स आहे.
नाही भेटली असता आपण लवकर गेलो असतो जरा. हा,
पण काय नशीब खराब असतो तसं. पण ती गाडी संगमेश्वरला सात वाजता येणार होती, तर म्हटलं रत्नागिरीला जाऊया.
तीच असणार वाटतं रे गाडी.
तीच आहे, तीच आहे. ही बघा रे कुठली आहे, तीच आहे काय गंगानगर. आज आमचा सहारा होता आजचा.
ती जर गाडी भेटली असती तर आपण नऊ वाजता पोचलो असतो.
हा ना, आम्ही अकरा वाजता पनवेलला, सॉरी वसईला.
गाडी गेली रे.
तीच तीच गेली रे, तीच गंगानगरच गेली.
गाडी पण खाली होती हे बघ.
गंगानगर गाडी गेली. काय करायचं आता?
गाडी पण
बाय जनरल डबे बघा. हा जनरल डब्बा ना, हा एस सिक्स आहे. जनरल डब्बा बघूया.
पुढचे खाली होते.
हा मग हे पण खाली असतील पाठचे. हा बा अनरिझर्व खाली रे.
हाय रे, खाली होता.
आरामात बसायला बिसायला भेटलं असतं. आता काय गेली, आता काय गेली, आता बसायचं गप्प.
चला आता.
रत्नागिरीला बघूया आता. समोसे खावावया.
आता समस्या.
I R C टीचे वाले आहेत ना तुम्ही? हां आणा बघू. हे खाऊया समोसे. इथं आण ना मित्रा, गरम समोसे खाऊया.
आता काय मूड खराब झाला माझा.
चायला ऑटोला लावून टाकलं.
वाट लावून टाकलीस तू, ट्रेन गेली. त्या गंगेला बोलायला लागेल. गंगानगर एक्सप्रेस पाठवलीस कशी? गंगेला बोलूया. मस्त. हा नदीच आहे ना खाली?
हा, खाली नदी आहे त्याच्या.
का कसला व्ह्यू वाटतोय बा.
दोन्ही साईडला खाली नदी आहे.
हा कुठला एरिया आहे काय माहिती नाही, रत्नागिरीच्या अगोदर आहे. हा
धरण आहे ते. हा काय हे
समोरचं डॅम आहे कुठलं तरी. भोकेनंतर हा एरिया लागलाय. कोणाला काय माहिती असेल तर कमेंट करून सांगा. मस्त व्ह्यू होता मात्र. चला मंडळी, रत्नागिरी तर गाठलेलं आहे. पुढे बघूया कसं कसं होत आहे. चला रत्नागिरी आलंय. वडापाववाले भरपूर आहेत. हां ये भाई, ये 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 पटकन ये. एक नंबर.
चला मंडळी, आलेले आता रत्नागिरीला. इथून बघूया गाडी कोणती मिळते ती. ही गाडी तर निघाली आता पुढे. रत्नागिरीपर्यंत आपण आलो होतो. तिकीट वगैरे काढून झाले, आलो आहे प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर आणि सेल केला.
आई मी सेल केलाय काकड्यांचा, दोन काकड्या विकल्या.
पोलिसांना काकड्या दिल्या, ते कोणतरी पॅसेंजर होते त्यांना पण दिल्या, दोन चार काकड्या दिलेल्या.
दोन दोनशे काकडा दिला, सेल केले दोनशे रुपये.
म्हणजे संदेशकडे काय झालंय, बहिणीनी पण पाठवली आणि घरातून पण आणल्यात, बऱ्याच काकड्या आल्या.
आई बाबा पोलीसवाले पोलीसवाले तरी खुश झाले.
खुश झाले. हो, रत्नागिरीवाले कोण पोलीसवाले असतील ना ज्यांना काकडी भेटली त्यांनी कमेंट करून सांगा काय बनवलं. काहीतरी म्हणाले ना, दोनशे बनवणार, दोनशे काहीतरी काहीतरी बना, दोनशे
साताऱ्याच्या तिकडचा हे
साताऱ्याचं काय माहिती आहे, तिकडचे पोलीसवाले होते असतील, बघूया. प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर आता तेजस एक्सप्रेस येते, तर तिच्यात काय आपण जाऊ शकत नाही, जनरल डबा नसतो तिला. तेजस एक्सप्रेस आलेली आहे. ही पण गाडी आम्हाला बघतच बसावं लागेल, कारण काय ह्या सगळं रिझर्वेशन ए सीवाली गाडी असते ना, त्याला एक पण जनरल डबा नाही. तेजस एक्सप्रेस
आली रे गाडी, चला सीट खाली आहे. हे बघ माल डबा आहे.
सीट खाली आहेत,
हा याच्यात जाऊया पॅन्ट्रीत.
पॅन्ट्रीत जायचं.
त्याला बोलतो पाहिजे तर एक एक काकडी देतो.
हा काकड्या देऊन या काय, काकड्या देऊन टाकूया आणि बघूया.
हा हॅलो, लय वैतागलेलं आहे बोलायचं.
भरपूर गर्दी, म्हणजे मोठं अर्धी बुकिंग गाडी वाटत रत्नागिरीलाच होते.
नाही नाही, साडेसातला येणार आहे, लेट आहे.
हो बघा तिकडे किती चढतायत. कसं आहे पेरू?
शंभरला तीन, चाळीस
चाळीसला एक, शंभरला तीन. आपल्याला काय आता काम नाही आहे आपली गाडी येईपर्यंत, तर खाऊया पेरू खाऊया. सात वाजून दोन मिनटं झालेत, फायनली गाडी आली बाबा. L T T special. ठाण्याला उतरायला लागेल ना आपल्याला? ठाणे सकाळी जाईल. त्याला बसायला भेटलं मस्त एकदम.
बसायला भेटला मस्त.
चार्जिंग पण आहे.
हा निकोज आहे.
निकूची.
हा
आधी हिला पण वरती हो.
दे. रत्नागिरी आलेला एक फायदा झाला, बसायला भेटला. मग संगमेश्वरला बसायला नसतं भेटलं. जाऊ दे, काहीतरी परिश्रम केलेला पण बसायला भेटलं एकदम निवांत. ही गाडी आहे तिरुनेलवेली एल टी टी, हे जादा गाडी आहे ना, जादा गाडी आहे, हॉलिडे स्पेशल गाडी. जाऊ दे, ती कधी कधी असते काय माहिती नाही, पण भेटले आम्हाला. तर आता बसायला भेटले, निवांत जाऊया. सकाळी किती? चार वाजता.
चार चारला ठाणे,
हां ठाणे, चारच्या आसपास ठाणे. मग तिथून आपण पुढे पुढे जाऊया नालासोपारापर्यंत.
साडेतीनचा टाइम दाखवतो.
साडेतीन दाखवत आहे ना, साडेतीन चारला जाईल. हां हां बरोबर. कोणतरी कंप्लीट केलं माझं वाक्य. दादरवरून ठाणे, ठाण्यावरून नालासोपारा. कोण कोणतरी आहे वाटतं.
नंतर कामाला.
नंतर कामाला.
मी डायरेक्ट उद्या
हां, सगळ्यात सगळ्यात हा लवकर जाईल.
मी डायरेक्ट उद्या रात्री.
नको,
आमच्या दिव्याला थांबली पाहिजे बरोबर.
दिव्याला नाही थांबत ना.
थांबते याला सिग्नल लागला ना.
ही ट्रेन पण बरी आहे.
हो, लय लांब. संगमेश्वर आलं आठ वाजता बरोबर ना सुरज? किती वाजले?
आठ आठ
आठ वाजता बरोबर आलं. म्हणजे आम्ही इथं राहिलो असतो तर आठ वाजता चढलो असतो, पण बसायला भेटलं असतं की नाही माहीत नाही.
रिझर्वेशन रिझर्वेशन वाले तेवढेच आहेत रे.
हां, गाडी आपली मला वाटतं आहे ना खूपच अशी काहीतरी वेगळीच गाडी आहे, सगळ्या स्टेशनला थांबते.
कसले हे पोहेचे वडे?
तर आता चिपळूण चिपळूण येणार आहे.
वडे कसले ते? हा
कोशाचे वडे आहेत,
गोड ना?
नाही गोड नाही आहे हे, चिकन बरोबर खायचे होतं नॉर्मल.
नॉर्मल आहेत ना. हां, चिपळूणच्या अगोदर आम्ही म्हटलं आपला प्रोग्राम करून टाकूया. घरातून चिकन, वडे, चटणी, भाकरी असं सगळं आणलेलं आहे.
खास मिरचीचा बेत आहे.
मिरची पण आहे खास, मस्त एकदम.
मिरचीचा बेत आहे.
हा हे बघा, खास बे तिकडे आहे.
काय मिरची
चला, झणझणीत आहे ना. मग
अनावर काढ
इकडे आहे.
चला आता जेवून घेतो.
आता डायरेक्ट ह्या पिशवीवर वतायचं, पिशवीतच वतायला पाहिजे होतं हे.
गाडी घरात किती पोचवेल ते काय माहिती नाही.
डायरेक्ट पिशवीत वतावं
हां,
तर बरं पडेल.
म्हणजे कसं रस्सा बिस्सा
हा
संध्याकाळी सात वाजता आपण जर्नी सुरू केली रत्नागिरीवरून.
लावून खाऊ शकतो.
बघूया घरी जायला किती वेळ लागतोय.
पहिला एक काढून दे मला त्याच्यातला एक.
निवांत आहे पण प्रोग्राम सगळा निवांत आहे.
हवा हवा.
हम्म, चला एन्जॉय घ्या. जेवण झालं म्हणून बरं झालं. चिपळूणला भरपूर गर्दी आहे, पाऊस पण चालू झाला आहे.
आणि पाऊस पण भरपूर आहे वाटतं.
हे बघा, हे बघा,
पण सगळे रिझर्वेशन वाले आहेत, सगळे रिझर्वेशन रिझर्वेशन वाले आहेत ते.
सगळे चालले पटापट. हे बघा, रिझर्वेशनला एवढे आहे म्हणजे जनरलला पण आहे.
नाही नाही कोण नाही.
हे जनरल काय जनरल, हे काय एकदम काय बा आले, बा आले, हे बा आले.
हे मग एक दोन आहेत. तुम्ही बिचारे दरवाजा बंद करत होते.
चिपळूणला नुसती कंदाल करून टाकले नाही. वडापाव चाय, वडापाव चाय. हा बघ ना, मगाशी कोण नव्हतं. भाकरी खाताना जरा पाहिजे होतं, ते कोण नाही आलं.
आणि आता वरडला
तर बघ ना किती गरम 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 वडा.
चांगली आहे सगळ्याची गरज होती. ए, आता परत एक विकेट गेला.
परत गेला. कडक कडक कडक.
तिकडे गेले.
विकेट जात आहेत पटापट.
कुलदीप यादव चार झाला.
चार झाला. कुलदीप यादव पहिला विकेट नव्हता घेत, आता घेतोय. अरे लाव आहे तुझं, लाव.
चार.
दहा वाजले आणि खेडला आलोय. बराच वेळ जातोय. कधी पोहोचणार आपण?
ही आता साडेतीन तीन
गर्दी आहे रे इथे, गर्दी आहे
बसून राहा बाबा, जागा नाही.
खेडला, गर्दी आहे. बसतो, जात होतो बाहेर पण नको, गर्दी आहे. चला दहा वाजता आलो आहे खेडला. बऱ्यापैकी गर्दी होती. तर गाडी म्हणजे अशी निवांत निवांत चालली आहे. एक्स्ट्रा गाडी आहे. ह्या जादा गाड्यांचा हा एक प्रॉब्लेम आहे की वेळेवर जाईल की नाही ही शाश्वती नसते. आता आपल्याला ठाण्याचा टायमिंग आहे चार वाजता सकाळी, म्हणजे आता अजून तरी ऑनलाईन तेच दाखवते. बघूया कधी जाते.
चला खेडवाली पब्लिक कोण कोण आहे कमेंट करा. खेडवरून आपली गाडी निघाली दहा वाजता. आता पुढे बघूया कधी पोचते. अंधार आहे भरपूर आणि मध्ये मध्ये गरबा वगैरे सुरू आहे नवरात्रीचा. व्हिडिओ आपली लेट येईल तेव्हा नवरात्र संपलेली असेल. रात्रीचे सव्वा एक वाजलेत आणि आम्ही आत्ता पनवेलला पोचतोय. तर प्लॅनिंगमध्ये परत एक चेंज झाला आहे. ठाण्याला उतरणार होतो तर आता पनवेलला उतरायचं आहे आणि त्याच्यानंतर कोणती तरी गाडी आहे. गंगे आपला थांबला आहे पनवेलला, कारण तो जाणार आहे सुरतला. तर तो बोलला इथे उतरा, म्हणजे कसं ठाणे दादर करून नालासोपारा जाण्यापेक्षा, कारण सकाळच्या ट्रेननेच जायचं होतं. तर आता हा म्हणाला दोन पन्नासची गाडी आहे पुण्यावरून येणारी, तिने वसईला जा आणि मग तिथून जा. तर सहा वाजेपर्यंत साधारण घरी जाऊ.
हा बोल.
<laughs> झोपलाय मग कसा <laughs> झोप आले.
हा, आता पनवेल.
तर आता संदेश आणि संतोष ठाण्याला उतरतील.
हो.
मी, नित्या, निकेत आणि सूरज पनवेललाच उतरूया ना.
हा, कशाला येतं? हा,
गंग्याला भेटूया, चहा वगैरे पिऊ मस्त, मग गाडी बघूया कधी मिळते ते.
वसई वसईवर वसईला आहे आम्हाला.
ती गाडी कोणती आहे ते उतरल्यावर सांगतो. Double two one nine three Gwalior weekly superfast express पुण्यावरून निघते, म्हणजे दौंडवरून.
हा. अरे, इथून काय तीन पन्नासची आहे ना.
हे बघा दौंडवरून निघते ती.
हा, तिकडे पोचणार पाच पावणे पाचला वसई.
पुणे, पनवेल, वसई, बोईसर, वापी, वलसाड, सुरत, भारूच, वडोदरा, बरंच जाते कुठे कुठे.
हो.
आणि शेवटला ग्वालियर जंक्शन आहे,
हो. अरे, आमची दहा मिनिटासाठी चुकली.
ती पकडायची आपल्याला.
लेट केलं.
चल संदेश बाय बाय, संतोष बाय, चल मित्रा बाय.
हा,
हां चला चला बाय बाय, चला तुम्हाला पण बाय बाय.
हम्म, चल बाय. पहिला जरा जागा दे त्यांना.
तर ही एल टी टी जादा गाडी सोडतोय आम्ही आता पनवेलला. आता तिकडे पकडूया दुसरी गाडी. कुठं आलं?
अरे बाय, आव गंगे आव.
हां गंग्या झोपलाय. गंग्या बाहेर थांबलाय आता, कुठे माहिती नाही. चला एल टी टी गाडी निघाली पुढे, ठाणे मग एल टी टी. गंग्या आहे कुठं? गंग्या आहे कुठं?
बी सिक्सला.
बी सिक्सला गंग्या आहे. आता बी सिक्स आपण कसं समजणार, गाडी गेली बंद होईल बी सिक्स वगैरे. गंग्या
काहीतरी खाऊन आलं वाटतं फूड कोर्ट मधून.
अरे कसा आहे सर, काय काकड्या नुसते नको नको झालं रे बाबा.
काकड्यांचं काय केलं रे?
हे वा वाटत वाटत आलेले. आपली दोन पन्नासची आहे ना, हाय वेळेवर गाडी. मगाशी लेट होती पण आता हाय. कुठे येईल कुठे येईल?
अजून दीड दोन तास काढायचे आहेत.
चला थोडा चहा ब्रेक करूया. चहा नाही कॉफी ना, हां कॉफी ब्रेक.
का नाही कॉफी.
वीस रुपयाची कॉफी आहे.
हे खाली
चहा दहा रुपयात काम झालं असतं. आता पोरं म्हणतात होऊ दे खर्च, होऊ द्या खर्च. गंग्या भाऊ आहे मग काही टेन्शन नाही.
थम्सअप. गाडीला वेळ आहे बराच. माझं घड्याळ राहिलं आहे गावी, तर मोबाईलवरती बघायला लागेल. एक वाजून सदतीस मिनटं झालेत. गाडी येणार आहे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी.
चाळीस आहे ना?
टायमिंग आहे, बघूया किती वाजता येते. या मंडळी कॉफी प्यायला या. कॉफी आणि काय बॉनबॉन असं काहीतरी आहे. पनवेल स्टेशनला इथे ए सी वेटिंग हॉल आहे ना, काय एका तासाचे दहा रुपये.
हो, एका तासाचे दहा रुपये.
सगळीकडे असतं काय हे?
हो, ऑल ओव्हर इंडियामध्ये मोठे मोठे स्टेशन आहेत ना सर्वांना दिले.
हां
स्लीपर पण असतात, waiting A C waiting room, normal A C waiting room सर्व असतात.
होय काय? वे पैसे भरून.
पैसे नाही, आपण जे रिझर्वेशन करतो त्याचा पी आर एन नंबर असतो ना, त्यांना सांगावं लागतं. तो पी आर एन नंबर सांगितल्यानंतर ते आतमध्ये पाठवतात.
मग इथे पेडवाला आहे पनवेलला
नाही नाही, P R N number compulsory plus paid. P R N number सांगितल्यानंतर पर तासाचे दहा रुपये घेतात असं.
दहा रुपये, ए सीचे दहा रुपये घेतात. चांगलं आहे, म्हणजे आराम करायचा असेल तर चांगलं आहे.
चांगली सुविधा दिली इंडियन रेल्वेकडून दिली.
चल गंग्या, गंग्या चल जा सावकाश.
हां हां, चल चला चल.
गंग्याची तिकीट आहे, आम्ही काय जनरलने जाणार आहे ना. कुठे जातोय? सुरतला, वडोदरा.
जायचं वडोदऱ्याला, पण सुरतपर्यंत तिकीट भेटले तर झोपून जातो सुरत नंतर नंतर.
हां जा आपला मग, दिल्या घरी सुखी राहा आणि लवकर ये, रडू नको, उगी उगी. चल आता आम्ही जातो जनरलला. मग गंग्यासोबत एक तास मजा आली, एन्जॉय.
चालेल चल. सावकाश.
चला
माणूसच तसं तर काय करायचं.
आता काकड्या नाही सोडायच्या, काकडे घेऊन जाऊया.
दोन दोन एक नऊ तीन Daund junction Gwalior express platform क्रमांक पाच वर येत आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या दो दो एक नौ तीन Daund junction Gwalior express.
गाडी आली आपली प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर, Daund junction Pune to Gwalior. Finally जागा भेटली. भयंकर भयंकर बसलेत, पूर्ण पॅक आहे गाडी आणि भेटली. पॅक म्हणजे कसं आहे, म्हणजे सगळे झोपलेत बिपलेत आणि आपल्याला काय गाडी खाली आहे पूर्ण, सगळे झोपलेत निवांत.
झोपलेत म्हणून, नाही तर काय.
काय नित्या, हां मोठा प्रवास नाही, जाऊ दे.
हा, लय खतरनाक होता प्रवास माझा तो.
आता इथून आपल्याला डायरेक्ट वसईला उतरायचं आहे. मग आम्ही जाणार तिघंजण नालासोपारा, सुरत जाणार भाईंदर. मग आमचा प्रवास संपेल. भरपूर खतरनाक आणि मोठा प्रवास झाला आहे. निकेतला मजा आली बघा कसा.
आरामात असं आहे ना. स्माइल बघ, स्माइल बघ,
हो मग एवढा प्रवास खुशी. मग रत्नागिरीला पण दाख फिरवलेलं, रत्नागिरी दाखवलेलं त्याला आज, पनवेल दाखवलेलं, संगमेश्वर पण,
मनापासून असतो. पनवेल पण दाखवलेला अर्ध. आता बस, आता बसही दाखवतो.
सर्व बस आहे, सगळे जाऊ.
आता वसई. चांगलं आहे. चला आराम करतो थोडा वेळ. तीन बावीस झालेत, मला वाटतं पाच सव्वा पाचपर्यंत गाडी जाईल. ऑफिशियल टायमिंग काहीतरी चार चाळीस आहे, पण लेट झाले थोडीशी.
चार वाजून अठ्ठावीस मिनटं म्हणजे साडेचार वाजलेत. फायनली आपण पोहोचलो आहे वसई. आलो. चार एक चाळीसचं टायमिंग आहे पण लवकर आलो. थांबेल गाडी मला वाटतं आता पंधरा वीस मिनटं वसईला थांबेल. हा मंडळी वसईला उतरलो आहे. पाऊस भरपूर पडतोय मुंबईमध्ये. बऱ्यापैकी गाडी इथे पण खाली पण होईल, भरेल पण, कारण पुढे लांब पलट्याला गाडी जाते ग्वालियर. चल जा सावकाश मग.
चला बाय.
आमचं दुःख काय माहिती आहे का, साडेचारला पोहोचलेलं आहे पण नालासोपाराला जायला गाडी नाही, मग सुरतला भाईंदरला जायला आहे चार चाळीसची.
पहिलीच गाडी आहे.
असो तू तरी जा, आम्ही थांबतो.
हा, आराम करा जरा इथे.
हां तुला झोप आले जोरात.
त्यासाठी आम्ही उतरलो, आता चाय प्यायला तिथे जाणार होतो.
हा जा सावकाश मग, बाय बाय.
चला.
चल चल. चला मंडळी, प्लॅनमध्ये अजून एक चेंज. ॲक्च्युली वसईवरून नालासोपारा जायला आपली पहिली गाडी आहे ती साधारण पाच वाजून पन्नास मिनिटांनी आहे आणि आम्ही पोचलेलो आता साडेचारला. तर मग विचार केलेला केलेला फायनली आपण ओला रिक्षा केलेली आहे. थोडंसं कॉस्टली जाईल पण ठीक आहे, घरात जाऊ लवकर. आता इकडून ईस्टवरूनच केलं आहे म्हणजे कसं नित्याला सोडता येईल आणि मग आम्ही पुढे जाऊ. नित्या ईस्टला राहतो. पाऊस जरा थांबलाय, बरा वाटतंय. घरात जाय पण असाच थांबू दे म्हणजे झालं. चला मंडळी, रिक्षा केलेली म्हणून फायनली आलेलो आहे घरी. मोटकं बांधलेलं ते पण सुटलंय, <laughs> काकड्या आहेत आणि थोडंसं पीठ वगैरे आहे, पण आलो फायनली घरी. रिक्षाचा बराच फायदा झाला नाही, नेत्या पण गेला आणि आम्ही पण आलो आहे आता. चला आता चुपचाप जाऊन झोपूया. शुभ सकाळ मंडळी. आणि बोल शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कशा आहात सर्व?
कशा सर्व?
मजेत आहात ना?
माझा हात ना
मजेतच राहायला पाहिजे.
मध्येच हलायला पाहिजे.
हां, तर गावी गेलेलो मंडळी. आणि काय केलं तू?
मग खेळत होती.
आणि पाऊस कसा आला होता?
जू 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 जू.
हां, आणि वाजत कसं होतं?
टप टप टप.
असं वाजत होतं. <laughs> भरपूर पाऊस पडत होता ना, कडकडत होता. तर सकाळी आपण साधारण साडेपाचच्या आसपास घरी आलो. मोठा प्रवास झाला, तो तुम्ही पूर्ण बघितला आहे, त्यात आता परत वर्णन करत बसत नाही. सर्व मित्रमंडळी होती, त्यामुळं मग रत्नागिरीला, रत्नागिरीवरून पनवेलला आलो, पनवेलवरून वसईला आलो, वसईवरून रिक्षाने घरी आलो आणि फायनली घरी आलेलं आहे. तरी एक मोठ्या प्रवासाची व्हिडिओ होती, तर मजा आली. सर्वजण एकत्र होते म्हणून काय वाटलं नाही, तर एकटा असतो ना तर कंटाळा आला असता. हवा लागते ना.
तर चला मंडळी, आता आलो आहे मुंबईमध्ये नालासोपारामध्ये. तर आता यावेळेस काही शनिवार रविवार परत जाता येणार नाही आहे, पण नक्कीच लवकरच जाऊ. आणि बाकीचे आता जेवढा जमेल तेवढा व्हिडिओ करूया.
माझा रब्बर
बाकी ऑफिसची कामं पण बरीच आहेत, त्यामुळं जेवढं जमेल तेवढे करू ना अवनी.
मी त्या मी बाबू आणते. मी शोधून आणलाय तो बाबू.
ओके बा बाबू आहे. तर हा तुम्हाला जर स्पायडरमॅन वगैरे दाखव जरा. हा म्हणजे आपण वज्रेश्वरला एकदा गेलो तो वाहून गेला होता. व्हिडिओ बघितले असेल तर मला माहिती असेल. तर तो हा आहे, तुटलेला बिटलेला सगळा आहे, पण अवनीसाठी धावत धावत जाऊन पाण्यातून आणला होता. तर अजून त्याच्याबरोबर खेळते. आता त्याला दोन तीन महिने झाले ना अवनी. हम्म.
शोधून आणलाय मी.
हां, तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye.
Bye bye कर.
Bye bye.
भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत bye bye, see you.
तोपर्यंत bye bye. See you.
मम्मीला बोल, मम्मी बाय बाय कर.
Bye.
Bye bye bye.
चला बाय बाय.